महानगरपालिकेच्या एकशे पंधरा वॉर्डांमध्ये मराठा आरक्षणाच्या दृष्टीने खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणास मंगळवारी सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवशी सर्व्हर डाऊन आणि ॲप हँग होण्याच्या घटनांमुळे सर्वेक्षण करणाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागला. तर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी देखील ॲपमध्ये काही जातींचा उल्लेखच नसल्याची तक्रार पुढे आल्या आहेत. दरम्यान बुधवारपर्यंत झोन दहा कार्यालयाअंतर्गत चोवीस हजार दोनशे आठ घरांचे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले. तर गैरहजर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना नोटीस बजावली आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आली आहे. पहिल्या दिवशी या सर्वेक्षणात ॲपमुळे अनेक अडचणींचा सामना कर्मचाऱ्यांना करावा लागला, परंतु नंतर बहुतांश त्रुट्यांची दुरुस्ती करून ॲप अपडेट केल्याने दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी तक्रारी कमी झाल्या, परंतु सर्व्हर डाऊनची समस्या दुसऱ्या दिवशी देखील कायम राहिली. त्यासोबतच जातीचा उल्लेख असलेल्या रकान्यामध्ये महाराष्ट्रातील काही जातींचा समावेश नसल्याची तक्रार काही महिला प्रगणकांनी केली आहे. तसेच बिहारमधील काही जातींचा देखील ॲपमध्ये उल्लेख असल्याचं सांगण्यात येत आहे. महानगरपालिकेने सर्वेक्षणासाठी एक हजार सातशे पंचवीस प्रगणक आणि एकशे पंधरा सुपरवायझर नियुक्त केले आहेत. यातील बहुतांश प्रगणक आणि सुपरवायझर पहिल्या दिवशी गैरहजर राहिले. यामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सर्वाधिक समावेश आहे. दरम्यान दुसऱ्या दिवशी देखील अनेक कर्मचारी सर्वेक्षणाच्या कामामध्ये गैरहजर राहिले. त्यामुळे बुधवारी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मौलाना आझाद संशोधन केंद्रामध्ये सर्व झोन अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. त्यात सर्वांना सूचना देऊनही गैरहजर असल्याच्या समस्या जाणून घेण्यासाठी नोटीस बजावण्याचे निर्देश देण्यात आले, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली असून बुधवारपर्यंत शहरातील दहा झोन कार्यालयाअंतर्गत चोवीस हजार दोनशे आठ घरांचे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले आहे. तर सर्व्हर डाऊन आणि ॲप हँगच्या कारणांमुळे झोन क्रमांक सात कार्यालयाअंतर्गत एकाही घराचे सर्वेक्षण होऊ शकले नाही. मात्र बुधवारी या झोन कार्यालयाने सर्वेक्षणाची गती वाढली असल्याचं महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय.